एखाद्या मतदारसंघामध्ये एक हजार शेतकऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची घोषणा करणं ही अत्यंत लक्षवेधी घटना आहे. महाराष्ट्रालगतच्या तेलंगणा राज्यामध्ये निजामाबाद लोकसभा मतदारसंघात तेलंगणा राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत चंद्रशेखर राव, के सी आर, त्यांची कन्या कविता ही तिथून खासदार झालेली आहे. त्याच मतदारसंघातून एक हजार शेतकऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव, हमीभाव मिळत नाही. विशेषतः हळदी आणि ज्वारी याला आधारभूत किंमत मिळाली नाही. या कारणास्तव तेथील शेतकऱ्यांनी एक हजार शेतकऱ्यांनी अर्ज दाखल करण्याचं ठरवलंय. प्रत्येक गावातून पाच शेतकरी अर्ज दाखल करणार आहेत. आतापर्यंत जवळजवळ साठ एक शेतकऱ्यांनी अर्ज नेले आहेत आणि ते पुढच्या दोन दिवसात दाखल करतील अशी शक्यता आहे. म्हणजे एक महत्त्वाचा विषय असा या निमित्तानं समोर येतो की निजामाबादमध्ये हळदी आणि ज्वारी उत्पादक शेतकरी असतील किंवा खम्मम नावाच्या दुसऱ्या एका मतदारसंघामध्ये जिथे दोनशे बांबू उत्पादक शेतकरी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. म्हणजे ज्या राज्यामध्ये शेतीच्या संदर्भात योग्य निर्णय झाले, ज्याची चर्चा राष्ट्रीय स्तरावर झाली, आठ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जेणेकरून चार हजार रुपये त्याला खतासाठी आणि बी बियाणांसाठी दिले गेले आणि चार हजार रुपये दुसऱ्या टप्प्यात दिले जाणार आहेत. केंद्राच्या योजनेच्या आधी त्यांनी ही योजना सांगितली आणि अंमलात आणली सुद्धा. इतक्या चांगल्या पद्धतीने काम करणारं सरकार म्हणून त्यांचा एक लौकिक देशभर झाला. त्याचाच परिणाम म्हणून मागच्या राज्य राज्याच्या निवडणुकीमध्ये ज्या त्याच्या जागा त्रेसष्ट वरनं अठ्ठ्याऐंशी वर गेल्या. लोकसभेच्या जागा ज्या पूर्वीच्या निवडणुकामध्ये सुद्धा त्या सतरा पैकी अकरा जागेवर टी आर एस आहे. अतिशय स्वतःचा प्रभाव त्यांनी आपल्या परिसरामध्ये नक्कीच ठेवलेला आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्यांनी सरकारला थेटपणे आव्हान देताना आत्महत्येचा मार्ग स्वीकारलेला नाही, तर शेतकरी हे राजकीय दबाव निर्माण करू पाहत आहेत. इतकंच नाही तर ते त्या ठिकाणच्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये, त्यांच्या कुटुंबाच्या सदस्याच्या विरोधामध्ये हजार शेतकरी उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत आणि आपला एक प्रकारचा निषेध आणि आपलं मत त्या ठिकाणी नोंदवत आहेत, आम्ही तुमच्या विरोधात आहोत. बांबू उत्पादक शेतकरी सुद्धा त्याच पद्धतीने दोनशे शेतकरी आणखी एका मतदारसंघात उमेदवारी दाखल करणार आहेत. हा विषय महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि विशेषतः तेलंगणाच्या दृष्टीनं या संदर्भाने पाहिला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकरी आत्महत्येच्या संदर्भामध्ये शेतकरी कुठेतरी हतबल झालेला दिसतो आणि आम्ही सतत दुष्काळाच्या दुष्टचक्रात अडकून आम्ही प्रश्न स्वतःच्या प्रश्नामध्ये आणि विवंचनेमध्ये आम्ही अडकून आहोत. अशा स्थितीत जे राजकीय लढाई लढण्याचं धैर्य आणि निर्धार जो तेलंगणाच्या शेतकऱ्यांनी केलेला आहे तो निश्चितपणानं येणाऱ्या निवडणुकांमध्ये आणि येणाऱ्या सर्व राजकीय घडामोडींमध्ये एक वेगळी दिशा देणार आहे, देश दिशा दिशा देणारी ही निवडणूक असणार आहे आणि दिशा देणारी ही घटना असणार आहे. त्या दृष्टीनं तेलंगणाच्या या लढाईला एक वेगळा अर्थ प्राप्त होणार आहे. निश्चितपणानं त्या ठिकाणी कदाचित हजार शेतकरी नाही पण किमान साठ सत्तर शेतकरी जरी उभे राहिले तरी एखाद्या मतदारसंघात साठ उमेदवार असणं ही सुद्धा देशपातळीवर गाजणारी विषय असणार आहेत. आणि त्याच पद्धतीने दोन मतदारसंघामध्ये वेगळ्या पद्धतीने वाटचाल तिथे सुरू आहे. ही एक प्रकारे शेतकऱ्यांनी तेलंगणामध्ये सुरू केलेली लढाई ही देशपातळीवर जाईल आणि लक्ष वेधलं जाईल आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा, शेवटी निवडणूक म्हणजे लोक लोकप्रबोधन व्हायला पाहिजे, निवडणुकीमध्ये लोकांचे प्रश्न चर्चिले गेले पाहिजे आणि हाच उद्देश शेतकऱ्यांनी साध्य केला आहे असं म्हणायला पाहिजे.